मित्रांनो, 14 जुलै 2024 रोजी 60 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्यामध्ये तीर्थदर्शन योजनेला सुरुवात झाली. आता त्याच योजनेच्या काही नियमांमध्ये मोठे पण महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, ज्याबाबत माहिती सांगणारा एक GR निर्गमित झालेला आहे. बदल जसे कागदपत्र, अर्ज प्रक्रिया, लाभार्थ्यांची निवड इत्यादी सर्व माहिती जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या संदर्भातील नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. नमस्कार मित्रांनो, 14 जुलै 2024 रोजी जो शासन निर्णय, जो GR मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी आला होता, त्यामध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. पहिला बदल, आधी योजनेसाठी फक्त ऑनलाईन अर्ज करावा लागणार असे सांगण्यात आले होते, पण आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत ज्येष्ठ नागरिकांना ऑफलाईन अर्ज करता येणार आहे, कारण वेबसाईट बनवण्याचे काम अजून सुरू आहे. 31 ऑक्टोबरनंतर नागरिकांना ऑनलाईन अर्ज करता येईल. तसेच यापूर्वी उत्पन्नाचा पुरावा म्हणून सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा 2,50,000 रुपयांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड अशी अट देण्यात आली होती. पण आता सुधारित कागदपत्रांमध्ये सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा 2,50,000 रुपयांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला किंवा अंत्योदय अन्न योजना AAY ration card, प्राधान्य कुटुंब योजना PHH ration card, वार्षिक उत्पन्न 2,50,000च्या आत असेल पण प्राधान्य कुटुंब नसलेले म्हणजेच NPH ration card हे सुद्धा उत्पन्नाचा पुरावा म्हणून चालणार आहे. यापूर्वी एजन्सी किंवा टुरिस्ट कंपन्यांची निवड फक्त रेल्वे तसेच बस प्रवासासाठी केली जाणार होती, पण आता प्रवासासाठी एजन्सी किंवा टुरिस्ट कंपन्यांची निवड वेगवेगळ्या वाहनांसाठी सुद्धा केली जाणार आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या GRमधील सूचनांनुसार प्रत्येक प्रवासाच्या ठिकाणासाठी जिल्ह्यानुसार एक कोटा निश्चित केला जाणार होता आणि त्या कोट्याच्या वर अर्जदार असतील तर लॉटरी काढली जाणार होती किंवा वेटिंग लिस्ट लावली जाणार होती. पण आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त 1000 पात्र लाभार्थ्यांचा कोटा असणार आहे. या सर्व 1000 नागरिकांसाठी प्रति व्यक्ती 30,000 रुपये प्रमाणे टूर पॅकेज आता निश्चित केले जाणार आहे. जे प्रवासी निवडले जातील आणि जे वेटिंग लिस्टमध्ये राहतील त्यांची लिस्ट आता 31 ऑक्टोबर 2024 नंतर जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज कल्याण विभाग या कार्यालयांच्या नोटीस बोर्डवर लावली जाईल, कारण 31 ऑक्टोबर 2024 नंतरच ऑनलाईन पोर्टल सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्ही ऑफलाईन अर्ज करणार असाल आणि त्यानंतर तुम्हाला स्वतःचे नाव त्या लिस्टमध्ये चेक करायचे असेल तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन तिथल्या नोटीस बोर्डवर ती लिस्ट वाचावी लागणार आहे.
योजनेसाठी पती व पत्नी दोघांनी अर्ज केला, पण यात्रेसाठी फक्त एकाचेच सिलेक्शन झाले, दुसऱ्याचे नाही. तर दोघांनाही सोबत पाठवायचे किंवा कसे याचा निर्णय घेण्याचा अधिकार याआधी आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्याकडे होता, पण आता तो अधिकार जिल्हास्तरीय समितीकडे असणार आहे. अर्ज यापूर्वी फक्त ऑनलाईन करता येईल असे सांगण्यात आले होते, पण वेबसाईटचे काम सुरू असल्याने 31 ऑक्टोबर 2024पर्यंत ज्येष्ठ नागरिकांना आता ऑफलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ऑफलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा जिल्हा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये उपलब्ध असणार आहे. पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी सध्या ऑफलाईन अर्ज प्राप्त होणार असल्याने कलेक्टर ऑफिस आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर लावली जाणार आहे. 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्यासोबत 60 वर्षांपेक्षा कमी वयाचे त्यांचे साथीदार किंवा सहाय्यक यांना घेऊन प्रवास करता येणार आहे. सहाय्यकाचे वय हे 21 ते 50 वर्ष आणि ते निरोगी तसेच प्रवासासाठी तंदुरुस्त असावे. तर हे काही महत्त्वाचे बदल योजनेच्या नियमावलीमध्ये करण्यात आले आहेत. तीर्थदर्शन योजनेचा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भातील व्हिडिओ हवा असेल तर लवकर कमेंट करा, म्हणजे लगेच तो व्हिडिओ सादर करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.